रोजच्या रहाटगाड्यात पोटाची खळगी भरण्याच्या धडपडीत निघालेली असंख्य पावले आणि त्यात मी एक, जो मनाच्या शांतीसाठी धडपड करणारी माझी पावलं. मनःशांतीच्या शोधात असलेलो मी अखेर निघालो त्याच पावलांकडे, जी गेली 700 ते 800 वर्ष अविरत हरिनामाचा गजर करत सावळ्याच्या शोधात असणाऱ्या पाऊलवारीकडे. आळंदीत पोहोचल्यावर वारीत प्रत्येक व्यक्तीत दिसणारा तो हे त्याचंच स्वरूप. ह्याच तर शोधात मी बाहेर पडलो काय रे विठ्ठला. चालणारी ती पावलं ऊन पाऊस वाऱ्याची तमा न बाळगता न थकता पुढे होत जातात. जगावर मनाच्या खोल चक्षूने नजर ठेवत कमरेवरच्या हाताला विश्वासाच्या मुठीने बांधत तू उभा असतो ना रावळी, तेव्हा अंतरी दिसणारं तुझं लोभस रूप खुणावत असतं. अविरत चालणारी पावलं जेव्हा विठ्ठलाच्या ओढीने वारीत सहभागी होतात तेव्हा सुरू होतो एक नवा अध्याय. ह्याच जगात पाय रोवून ठाम उभ्या असलेल्या असंख्य सामान्य असामान्य पावलांच्या स्वओळखीचा. काय सांगतात ही पावलं? मैलोन मैल प्रवास करणारी कशाच्या शोधात निघालेली असतात? तो का बरं असावा 28 युग पाय रोवून त्या विटेवरी? कदाचित याचंच तर उत्तर सापडत असावं का वारीत? असंख्य पावलांची अविरत पडणारी पावलं पाहिली की त्यात कोणी लहान थोर तरुण वृद्ध नसतो, तर तो असतो तो वारकरी, ज्याला शोध घ्यायचा असतो विठूच्या अंतर्मनाचा. खरं तर त्या पावलांचा एकच प्रवास असतो, मागे आणि पुढे पडणारं पाऊल, ज्याचं गणित ना आपल्याला ठाऊक. कदाचित विठूच त्याचं उत्तर असावं, ज्याचं गणित ना आपल्याला ठाऊक. कदाचित विठूच त्याचं उत्तर असावं, जो स्वतः एक चित्त ध्यानस्थ विटेवर दोन्ही पावलं सोबत घेऊन उभा आहे आणि आपण सतत धावत आहोत. काय सांगावं, हेच तर उत्तर असावं का, की तोच आपल्याकडून ही वारी पाऊलवारी घडवत आहे. शेतकरी त्यांचं सर्वस्व तुझ्या छत्रछायेत सोडून त्या विश्वासाने वारीत सहभागी होतो. तुझ्याच भरवशावर सारी भिस्त ठेवून हा वारकरी त्याचं पहिलं पाऊल उंबरठा ओलांडतो तेव्हा सुरू होतो विठूच्या मनाचा थांग घेणारा प्रवास. आयुष्यभराची सोबतीण जेव्हा वारीत सहभागी होते तेव्हा त्या संसाराचं चीज झाल्याचं समाधान या वारीत सापडतं. तुमची, आमची, सर्वांची, अगदी त्या राऊळातल्या पांडुरंगाची काळजी घेणारा तो उन्हा पावसाची कसलीच तमा न बाळगता उभा राहतो. तुझंच तर रूप असतं ते, खाकी वर्दीतलं, दिमाखातलं, पण आपुलकीचं.
कशी ही ओढ तूच निर्माण केलीस रे विठुराया. कशी बरं निर्माण केलीस ही पाऊलवारी? जीवनाच्या प्रवासात तुझं वारीत पदोपदी होणारं दर्शन काय संदेश देतं? पावलं चालत असतात, पावलांचा शोध घेत असतात. मिश्र संमिश्र, जिथे ना कसला मोह ना कसली माया. आणि मग अखेरच्या पाचव्या पावलाचा प्रवास धरायचा असतो, जिथे ना कसला मोह ना कसली माया. तो मोक्षाचा मार्ग अवलंबायचा असतो.